पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघाचे आमदार समाधान आवताडे यांच्या शुभहस्ते आयुष्याची सुरुवात करणाऱ्या व शैक्षणिक वर्गात येणाऱ्या विद्यार्थ्यांचे स्वागत केले. या वयात शिक्षणाचे महत्त्व बालगोपाळांना कळत नसते, पण त्यांना आवड निर्माण व्हावी म्हणून मंगळवेढा तालुक्यातील आंधळगाव येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येथील पहिलीच्या विद्यार्थ्यांचे नोटबुक खाऊ देऊन बैलगाड्यातून गावातून प्रभात फेरी काढून विद्यार्थ्यांचे अनोख्या पद्धतीने स्वागत केले गेले. मतदार संघातील सर्व शाळांना टॉयलेट आणि रसोईघर व वॉल कंपाऊंड बांधून देण्यासाठी DPDC निधी उपलब्ध करून देण्याची ग्वाही त्यांनी दिली.